Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
होटगी तलावाचे सांड फुटल्याने मद्रे गावाच्या ओढ्याला पूर आलाय. रात्रभर पाऊस पडल्याने पिकांचे नुकसान आणि गावातील ओढ्या किनारची शेतजमिनीचे नुकसान. शेतकरी बंधू त्रस्त आणि संतप्त. शाळकरी मुलांची मजुरी, कामगारांची, नोकरदारांची कोंडी. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने सोलापूरला जाता येईना. नुकतेच अतिवृष्टीमुळे पिकांचे पंचनामे करण्यात आले होते. मग अशा प्रकारची आपत्ती आल्यावर आता कोण करणार पिकांचे पंचनामे, असे प्रश्न गावकऱ्यांना पडले आहेत. कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब गावाकडे लक्ष देतील अशी सगळ्या शेतकऱ्यांना असं वाटत आहे, भासत आहे. सरपंच स्वातीताई माने व उपसरपंच मुजीब शेख, माजी सरपंच भीमाशंकर गावडे, श्रीशैल वनमाने व अमीन पटेल सर, RPI अध्यक्ष बाबासाहेब माने, राहिल पटेल, गोटू पटेल, सुलतान गलाटे, म्हाळप्पा गावडे, तौसिफ शेख, इन्नूस शिपाई यांनी गावकऱ्यांमध्ये जनजागृती केली. ओढ्याकडे सोलापूरच्या दिशेने व हत्तूरच्या दिशेने जाण्यास सक्त मनाई केली आहे.
इकडनं जाऊ दे, इकडनं जाऊ दे. हा बस आहे, हा बस बस बस, जाऊ दे स्ट्रेट. भैया ए रिवर्स सोडू नको तुझ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.